तसंच sushilkumar shinde घरी देखील गणरायाचं आगमन झालेलं आहे. आणि यावेळी खास शिंदे परिवार एकत्र जमत असतो आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या साखर कारखान्यावरती देखील बाप्पाची स्थापना करण्यात आली आहे.
आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde यांच्या मुंबईतील निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. सहकुटुंब सगळी प्रतिष्ठापना केली. आज आपण बाप्पाला काय मागणं केलं? आज
बाप्पाला पूर्वी आम्ही जेव्हा वैयक्तिक मी सोलापुरात होतो तेव्हा माझ्याकरता, माझ्या कुटुंबियाकरता मागणं करत होतो आम्ही. पण आता सार्वजनिक जीवनामध्ये असल्यापासून मी सर्व जनतेकरता, महाराष्ट्राकरता आणि देशाकरता मागणं मांडतो की या देशात शांतता राहू दे, समृद्धी येऊ दे आणि आमची भरभराट होऊ दे आणि त्याचबरोबर सर्वधर्म समभाव हा टिकून राहू दे. हा अतिशय महत्त्वाची प्रार्थना मी केलेली आहे सर्वधर्म समभावाची. तीच मागणं मी आज मागतो आहे गणरायाकडे.
बाप्पाला यावर्षी निवडणुकीचं वर्ष आहे, लोकसभा निवडणूक आहे. तुमचा यापूर्वीचा अनुभव पाहता तुम्ही काय मागणं कराल? कारण की फार महत्त्वाचा राजकीय टर्निंग पॉईंट तुमच्यासाठी राहणार आहे तो.
मी एकच मागणं करेन की ज्या तऱ्हेनं भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली आणि प्रचंड प्रमाणात या देशाला असं आश्वासित केलं, म्हणजे एवढी मोठी लोकांच्या इच्छा आकांक्षा वाढवल्या, त्या ते पूर्ण करू शकले नाहीत आणि आज हे सरकार डबघाईला आले.